ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग चौथा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1988 या शीर्षकाच्या लेखाचा भाग तिसरा. सुषमाताईंचं निवेदन असं: स्वामी निवासात स्वामींच्या देवघरात माळ्यावर प्रवचनांच्या सर्व कॅसेट्स ट्रंका भरून ठेवल्या होत्या. सुरक्षित ठिकाण म्हणून तिथं बरेच दिवस होत्या. नंतर लक्षात आलं, तिथं नुसत्या ठेवून काय करणार, मी त्यावर काम करायचं तर त्या माझ्या हाताशी पाहिजेत, म्हणून त्या तिथून हलवायच्या ठरल्या. गाडी आणि 2-3 मंडळी घेऊन ट्रंका खाली उतरल्या. स्वामींच्या देखरेखीखालीच हे सर्व चालू होतं. स्वामी म्हणाले, मांजरी जशी आपल्या पिलांना मानेला धरून एकाहून एक सुरक्षित जागा पाहून हलवीत असते, तसं सुषमाताई आपल्या ह्या कॅसेट्स आणि लेखन सांभाळत असतात. गेल्या 4-5 वर्षात त्यांना बदलत्या परिस्थितीनुसार खूप जागा बदलाव्या लागल्या, पण त्यांनी या कॅसेट्स जीवापाड सांभाळल्या आणि सांभाळतात. खरंच होतं ते. मला वाटे बाकी सगळ्या गोष्टी मिळतील, पण स्वामींचं हे पारमार्थिक विचारधन पुन्हा मिळणार नाही. म्हणून त्या गोष्टी जतन करण्यासाठी जेवढ्या खटपटी मी माझ्या अल्पशक्तिबुद्धीनुसार केल्या, त्या सर्वात स्वामी भक्कमपणे माझ्या पाठीशी उभे राहिले. आजही तेच सर्व करवून घेत आहेत. स्वामी म्हणतात, या जगातून कसं तरी जायचं नाही, काही चांगलं करून जायचं आहे. सुषमाताई म्हणतात, काल गुरुपूजनाच्या वेळी तुम्ही मला गीतेच्या 18व्या अध्यायातील शेवटचे श्लोक सांगितले. स्वामी म्हणतात, हो, आणि त्या बोधात रहा म्हणून सांगितलं. सुषमाताई म्हणतात, याचा अर्थ ज्याला पुढे थोडा काळ आहे त्याला भक्तीच्या योगाच्या मार्गानं जायला वेळ लागतो. स्वामी म्हणतात, वयाला 60 वर्ष झाली म्हणजे आता पुढे काल थोडाच आहे, आपण आणखी 60 वर्ष जगत नाही निश्चित. जे आपण जगलो त्या मनाने पुढचं जीवन कमीच राहणार. कुणाला 70 वर्ष मोठ्या भाग्यानं मिळतात, कुणी 80 वर्षापर्यंत राहतं, पण क्वचित. सुषमाताई म्हणतात, त्यासाठी देह टिकला पाहिजे, चांगला राहिला पाहिजे. स्वामी म्हणतात, देह चांगला असला तरी कुणी टक्कर मारली तर 60च्या पुढे फ्रॅक्चर झालं की संपलं. म्हणून बोध ठेवणं हा सगळ्यात चांगला जवळचा मार्ग. त्याकरता बोध असा असावा की मला जन्ममृत्यू नाही, देहाला आहे.
सुषमाताई म्हणतात, असा बोध ठेवल्यानं आपण देहापासून अलिप्त होऊ शकू? स्वामी म्हणतात, त्याप्रमाणे साधना केली तर ध्यानधारणा, नामस्मरण हे करायलाच पाहिजे आणि त्याला जी योग्य आहार विहाराची पथ्य आहेत ती पाळायलाच पाहिजेत. कुणाला दुखवणं हे उगीचच होत असतं आपल्याकडून आणि शेवटी त्याचा वाईट अनुभव आपल्याला येतो. म्हणून नेहमी लोकांची मर्जीच संपादन करावी. कोणी एखादा दुष्ट चोर असेल आणि आपल्या वाट्याला कधी आलेला नाही तर त्यापासून लांब राहावं. अशा तऱ्हेनं जगामध्ये राहावं. संत याच तऱ्हेनं राहतात. संतांकडे जाणारी सगळीच मंडळी काय चांगली असतात थोडीच. स्वामीजींकडे जाणारी 90% मंडळी संसारी. खरा परमार्थी हजारात एखादाच असतो. पण म्हणून इतरांविषयी तुच्छता उपयोगी नाही. आपण सर्वांशी प्रेमानंच राहावं. प्रेम हे परमेश्वराकडे जायचं सर्वात जवळचं साधन आहे. त्यालाच भक्ती म्हणतात. प्रेम आणि भक्ती एकाच अर्थाचे शब्द आहेत. ते प्रेम व्यापक व्हायला पाहिजे. म्हणजे प्रथम आपलं आपल्यावर प्रेम असतं, मग आपल्या कुटुंबियांवर, शेजारच्यांवर, राष्ट्रावर, मग जगावर, असं ते व्यापक होत जातं. केवळ आपल्यापुरतं असेल तर त्याला प्रेम म्हणावं आणि त्या संकोचातून बाहेर पडून जगावर प्रेम करायला लागला की त्याला भक्ती म्हणावं. हा भक्तीचा पिंड काहींचा मुळातच असतो, काहींना तो मिळवायला लागतो. आजी आजोबा, आई वडील यांच्यापासून रक्तातून ते येतं. त्या अमेरिकेत राहणाऱ्या एक भगिनी पालखीच्या वेळी बेभान होऊन कशा नाचत होत्या ते पाहिलं ना? स्वामी सुषमाताईंना म्हणतात, मी तुला तुझ्या शरीराला, मनाला एवढं जपतो त्याचं कारण तुला यापुढे अजून बरीच वर्ष स्वामी कार्य करायचंय, खूप मोठं व्हायचंय, सामान्य राहायचं नाही, संत व्हायचंय. लक्षात ठेव. मी गेली 15-20 वर्ष पाहतोय तू एकटी अनेक कामं करू शकतेस. मंदिर झाडण्यापासून सरलाताईंना स्वयंपाकघरात इतर कामात मदत करतेस, आम्हाला हवं तसं जेवण तयार करतेस. मुख्य म्हणजे प्रवचन, सत्संग, ग्रंथलेखन, माझं सर्व बोलणं टेपवर घेणं, त्यावरून लेखन, दिवसभर हे सर्व काम तू करतेस. स्वतःची साधना करतेस. बाहेर कोणत्याही गोष्टीचं आकर्षण तुला नाही. हे सर्व काम करणारी एक तरी व्यक्ती इथं आहे का दाखव.
मला तर तसं कोणी दिसत नाही. एक डॉक्टर म्हणूनही तू अनेक गोष्टी सांभाळतेस. तुला कामाचा, कष्टाचा कंटाळा नाही. असे अनेक गुण तुझ्यामध्ये आहेत. सारं जग एकीकडं, स्वामी एकीकडं, असं तुझं आहे. तुझ्या हातून खूप कार्य होईल. तुझ्यामुळे स्वामी माधवनाथ लोकांना जास्त कळतील. कल्याणांनी समर्थांची सेवा केली तशी तू माझी सेवा करतेस. तू स्वतःला बदलण्याचा आटोकाट प्रयत्न करतेस. मला हवी तशी तू होते आहेस, होशील आणि याच जन्मात मुक्त होऊन जाशील. ध्यान ठेव मी काय सांगतो ते. स्वामी सुषमाताईंना आणखी पुढे म्हणतात, तू माझ्यापेक्षा 12 वर्षांनी लहान आहेस, 1-2 दिवसांनी नाही. मी जेव्हा 12 वर्षांचा होतो तेव्हा तू जन्मालाही आली नव्हतीस. लक्षात ठेव, तू लहान आहेस. तुझं काम एवढंच की जे स्वामींनी सांगितलं ते ऐकायचं. आपलं डोकं काही चालवायला नको. संतांनी जे मला सांगितलं तेच मी तुम्हाला सांगतो. माझं स्वतंत्र काही नाही. ते हलवतात तसं मी हलतो. मी हलवतो तसं तुम्ही हला. निमूट निमूट हलला तर काही पंचाईत होणार नाही, त्रास दुःख होणार नाही. पण तुम्ही आपली बुद्धीमध्ये आणली तर मग संपलं काम. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.